नेवासा तालुक्यातील जायगुडे आखाडा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये बालानंद मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. या बालानंद मेळाव्यामध्ये शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. विद्यार्थ्यांचे व्यवहारिक ज्ञान वाढवण्यासाठी या बालानंद मेळाव्यामध्ये अनेक वस्तू विक्रीसाठी ठेवल्या होत्या. त्यामध्ये वडापाव, भजी, बोरे, शेवचिवडा, चॉकलेट, फरसाण, मेथीची भाजी तसेच आदी खाद्यपदार्थांचा प्रामुख्याने समावेश होता. कार्यक्रमासाठी सरपंच इंदुताई डवले, उपसरपंच वृषाली चव्हाण, मनीषा तनपुरे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दीपक मारकडी, सामाजिक कार्यकर्ते माऊली पेचे तसेच मुख्याध्यापक बाळासाहेब शिंदे, शिक्षक करवंदे यांच्यासह पालक व ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. या आनंद मेळाव्यात विद्यार्थ्यांनी विविध खाद्यपदार्थ व वस्तू विकण्यासाठी पन्नास ते पंचावन्न स्टॉल मांडले होते. तर शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभागी होऊन आनंद उत्सव साजरा केलाय. MCN news मराठीकरिता मंगेश निकम, नेवासा.
पाच पाच तुम्ही भरून आणलो, जवळपास आमचे पाचशे रुपये आले.
बर.
आणि आम्ही ज- ज- न- अकरा जण होते. आमचे तीन तीन पाच पोहे होते, भेळ होती, अं, बांगडी खेळ होता. असं आम्ही केलं.
बर.
आणि जवळपास बांगडी खेळायचे आमचे दोनशे रुपये आले, भेळीचे पाचशे आले, याचे काही शंभर दोन झाले असते. एवढं आम्ही केलं.
तुम्हाला नफा किती मिळाला? नफा?
नफा आम्हाला याचे पाचशे रुपये आले, आम्ही अडीचशे रुपये खर्च केला.
जवळ घे माईक, माईक जवळ झालं.
याला आम्ही अडीचशे रुपये खर्च केला, पाचशे रुपये आम्हाला मिळाले. याला आम्ही आणि याला आम्ही शंभर काय दीडशे काय खर्च केला असेल, ते किती झाले ते सांगता नाही यायचं. आणि वल्ली ते आम- बांगडी खेळा आम्ही काहीच खर्च नाही केला, आम्हाला ते दोनशे अडीचशे रुपये मिळाले असते.
वेगळे प्रकारचे अ, भाजीपाला आणला होता. त्या ते म्हणजे अ, जे घ्यायला आलते ना त्यांनी सगळ्यांनी घेतला. आम्हाला नफा कसा काढायचा हे पण कळालं आणि आपण खरेदी कशी करायची हे पण कळालं.
विक्री कशी करायची
विक्री आणि खरेदी पण कशी करायची ते पण.
आणि आम्हाला आमच्या
किती काय मिळालं सांग.
तिनं मला ना घरून नाही का मिरच्या वांगे तोडून दिले आणि त्याचे विक्री करून मी त्याचे दोनशे रुपये
आणि यासाठी आम्हाला शाळेतले
त्यासाठी आम्हाला सर्व शिक्षकांनी मदत केली.
हो.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे जो म, लहान मुलांचा पहिली ते सातवी विद्यार्थ्यांचा जो आनंद मेळावा पार पडला, यामधून मुलांना कौशल्य ज्ञान, व्यवहार ज्ञान हे सर्व पद्धतीने मिळणार आहे. आणि शासनाचा जो हा उपक्रम आहे तो अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारचा आहे. आणि आमच्या या शाळेमध्ये अशाच प्रकारे विविध कार्यक्रम अ, शाळेमध्ये वारंवार पार पडले जातात. सर्व सर्व प्रकारचे स्कीमा वगैरे काय असतील त्या विद्यार्थ्यांना शिकवल्या जातात, राबवल्या जातात. आणि यातूनच एक अ, नवीन पिढी, अ, मुलांचं कौशल्यातून कोणता मुलगा कसा घडू शकतो यातूनच आपण हे बघू शकतो. धन्यवाद.
सन्माननीय आदरणीय सर्व प्रेक्षकांना माझा प्रथमतः सप्रेम नमस्कार. पहा, आज शनिवारी आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जायगुडे वस्ती या ठिकाणी आमचे मुख्याध्यापक आदरणीय बाळासाहेबजी शिंदे सर, त्याचप्रमाणे सर्व सहकारी आणि आमचे इयत्ता पहिली ते सातवीचे जवळजवळ एकशे पंच्याण्णव विद्यार्थी याच्यात सहभागी झाले. आणि हा जो आजचा बाल आनंद मेळावा आहे, या बाल आनंद मेळाव्यासाठी आमच्या गावचे त्याचप्रमाणे आपल्या तालुक्याचे नेते माऊली भाऊ पेचे, त्याचप्रमाणे सन्माननीय सरपंच इंदुताई डवले, उपसरपंच वृषालीताई, त्याचप्रमाणे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दीपक भाऊ, गणेश भाऊ, सर्व पालक, सर्व ग्रामस्थ, पदाधिकारी आणि पालक महिलांनी अक्षरशः पिशव्या रिकाम्या आणलेल्या भरून नेल्या आणि पुन्हा त्या बाजारला आलेल्या आहेत. आणि विद्यार्थी आणि पालकांचं आज इतकं मनोरंजन झालंय, त्यांचं व्यवहार ज्ञान वाढलंय आणि हेच हाच जो शासनाचा उद्देश आहे तो आज खरोखर आम्हाला सफल झाला असं वाटतंय आणि झालेलाच आहे. मी सर्व ग्रामस्थांचे, गावातील नागरिकांचे, तरुण मुलांचे, खेळामध्ये तरुण मुलांनी खूप अतिशय सहभाग घेतला. आपल्या सर्वांचे शाळेच्या वतीनं आदरणीय मुख्याध्यापक बाळासाहेबजी शिंदे आणि सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं अगदी मनपूर्वक ऋण व्यक्त करतो, धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद.